कौशल्य प्रशिक्षण हे व्यसनाधीन लोकांच्या पुनर्विकासासाठी मोठ्या प्रमाणावर काम करते. या लोकांकडे नीट लक्ष देऊन त्यांना कौशल्य प्रशिक्षण दिले तर ते सुद्धा चांगले आयुष्य जगू शकतात, असे विचार मुक्तांगण व्यसनमुक्ती केंद्राच्या संचालिका मुक्ता अवचट पूर्ण तांबेकर यांनी व्यक्त केले. सिम्बॉयसिस ओपन एज्युकेशन सोसायटीच्या 18वा स्थापना दिन, Symbiosis Centre for Distance Learning Silver Jubilee आणि Symbiosis Skill and Professional University किवडेच्या 9व्या वर्धापन दिनानिमित्त किवळे येथे सिम्बॉयसिस स्किल्स अँड प्रोफेशनल युनिव्हर्सिटीच्या ऑडिटोरियममध्ये आयोजित करण्यात आलेल्या कार्यक्रमात त्या प्रमुख पाहुण्या म्हणून बोलत होत्या. अध्यक्षस्थानी सिम्बॉयसिस ओपन एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष डॉक्टर मुजुमदार हे होते. तसेच सिम्बॉयसिस ओपन एज्युकेशन सोसायटीच्या प्रिन्सिपल डायरेक्टर डॉक्टर स्वाती मुजुमदार या उपस्थित होत्या. यावेळी एससीडीएलच्या सिल्वर जुबली लोगोचे अनावरण मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले.